पशुसंवर्धन विभाग नांदेड केंद्र सरकार पुरस्कृत फिरते पशुवैद्यकीय पथक चित्ररथ आपल्या समोर येत आहे. डॉक्टर शिवराज गंगाधरप्पा स्वामी हे याचं नेतृत्व करत आहेत.
जिल्हा अधीक्षक कृषी कार्यालय नांदेड यांचा हा चित्ररथ आपणा सर्वांच्या समोर आहे. जिल्हा कृषी अधीक्षक श्री भाऊसाहेब बाराहाते यांच्या मार्गदर्शनामध्ये कृषी तंत्रज्ञान आणि व्यवस्थापन यंत्रणेत जे काम होतं त्या कामाचे मूर्तिमंत मूर्तिमंत असं साकार रूप या ठिकाणी या चित्ररथातून आपणा सर्वांच्या समोर सादर आहे.
शासनाच्या शंभर दिवसातील ज्या योजना आहेत त्या योजनांची माहिती घेऊन हा चित्ररथ आपल्या समोर येत आहे. शंभर दिवस कामाचे जिल्हा माहिती कार्यालयांचा हा चित्ररथ प्रवीण टाके जिल्हा माहिती अधिकारी हे याचं नेतृत्व करत आहेत.
माननीय जिल्हाधिकारी श्री अभिजित राऊत साहेब यांच्या संकल्पनेतून हा चित्ररथ आपणा सर्वांच्या समोर मान मानवंदना देण्यासाठी आहे.
चार्ली पोलीस विभाग मोटरसायकल रायडर चित्तकराग्रक आणि चित्तवेधक अशी ही राईड आपल्या समोर सादर करत आहेत. Police constable Shri Karale, police constable Shri Godbole, police constable Shri Sorodage, police constable Shri Munde. यानंतर
आजच्या अशा या भव्य अशा संचलनानंतर माननीय पालकमंत्री महोदय आपणा सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा संदेश देतील. आपण सर्वांनी आसनस्थ व्हावं ही माझी विनंती आहे.